एव्हरीवन, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय मी स्वेटर घातलं आहे, कारण की भयानक थंडी चालू झालेली आहे. सुरुवातीचेच दिवस आहे तरी आमच्याकडे ना खूप जास्त थंडी असते. आम्ही राहतो निफाड तालुक्यात आणि निफाड तालुक्याचा पारा तुम्हाला माहिती असेल, नेहमीच न्यूजला पण तुम्ही बघतात, खूप जास्त थंडी असते. आता सुरुवात आहे पण त्यानंतर हळूहळू थंडी वाढत जाईल. सो चला, माझं तर असं आहे, मला थोडी पण थंडी वाजली तरी मी स्वेटर घालून बसते. सो स्वेटर घातले, सॉक्स घातलेले आहे आणि आता कामं करायची आहे. चला, सकाळची सुरुवात छान झाली. मी माझं स्किन केअर हिवाळ्यामध्ये काय करते हे तुमच्यासोबत मला शेअर करायचंच आहे. याही आधी मी सांगितलं होतं की मी फक्त मॉइश्चरायझर रोज लावत असते आणि सध्या ही बोरोलिन लावते ओठांना आणि हाताला वगैरे कुठेही तुम्हाला वाटलं तर बोरोलिन लावायची. आणि सगळ्यात बेस्ट मॉइश्चरायझर लावण्यापेक्षा जे आपलं कोकोनट ऑइल असतं, व्हर्जिन कोकोनट ऑइल मिळत असेल तर ते लावू शकतात. बॉडी लोशनपेक्षाही खूप भारी आहे सध्या तरी मी ओठांसाठी. आणि तुम्ही माझे ओठ बघू शकता, म्हणजे अजिबात असे उरलेले नाही आहे आणि स्किनही माझी छान आहे, कारण की ते मी जे मॉइश्चरायझर वापरते. चला, बाहेर गेलेत सगळे क्रिकेट खेळायला आणि मला करायची आहे टिफिनची तयारी. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
आपल्या आयुष्यात ना दोन प्रकारची लोकं असतात. एक असतात जी आपल्याला ओळखणारी किंवा न ओळखणारी, आणि त्याचबरोबर ना एक असतात ती मोटिवेट करणारी आणि दुसरी असतात ती डिमोटिवेट करणारी. आता आपल्याला ऐकायचं कुणाचं नाही, आपल्याला आपलं स्वतःच ठरवावं लागतं. कारण की जी आपल्याला मोटिवेट करणारी माणसं असतात ना, ती आपल्याला कायम म्हणतात, तू करत राहा, तू करशील, तू प्रयत्न कर, तुला सक्सेस एखाद्या दिवशी तरी नक्कीच मिळणार आहे आणि तू हे करू शकतेस, तू कुणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नको, तू हे खूप छान केलंस, असं तसं असं बोलून ते आपल्याला कायम मोटिवेट करत असतात. आणि दुसरी लोकं असतात ना की ती डिमोटिवेट करणारी, ती आपल्याला म्हणतात, अरे तू हे काय करतेस, तुला हे जमणार आहेस का, तू कशाला हे करायला घेतलं, ते आपलं काम थोडीच आहे, आपण हेच करायला पाहिजे, आपल्याला असं शोभत नाही, असं तसं असं बोलणारे डिमोटिवेट करणारे लोकं आपल्याकडे खूप जास्त असतात मोटिवेट करणाऱ्यांपेक्षा. आणि आपण इतकं मूर्ख असतो ना की आपण जे लोकं आपल्याला मोजके असले तरी मोटिवेट करणारे त्यांचं न ऐकता आपण डिमोटिवेट करणाऱ्या लोकांकडे लक्ष देतो, त्यांचं ऐकतो आणि आपल्याच पायावरती धोंडा पाडून घेतो. त्यामुळे माझं सरळ सरळ मत आहे, माझ्या आयुष्यातही अशी काही मोजकी लोकं आहे जी मला मोटिवेट करताय आणि मी सध्या तरी फक्त त्यांचं ऐकते आणि त्यांच्या म्हणण्याने किंवा माझ्या आतलं जे मन माझं म्हणतंय की तुला एक दिवस नक्की सक्सेस मिळणार आहे, त्यामुळे तू हे करतेस. त्यामुळे मी आता सध्या काय आणि भरपूर दिवसापासून डिमोटिवेट करणारे जे लोकं आहे त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करायचं ठरवलं आहे आणि त्यामुळे ना मला माझा स्वतःचा आनंद मिळतो आहे. सो ना माझं आजच्या दिवसासाठी तुम्हाला ही एकच गोष्ट चांगली सांगायची होती की तुम्ही ना मोजके असले तरी मोटिवेट करणाऱ्या लोकांकडे लक्ष द्या. डिमोटिवेट करणारे किंवा तुम्हाला निगेटिव्ह बोलणारे, त्यांच्याकडनं तुम्हाला जी काही निगेटिव्हिटी मिळते अशा लोकांना इग्नोर करा, दुर्लक्ष करा आणि आपण जे ठरवलं आहे, आपल्या मनापासून जे करतोय ते करण्याचा प्रयत्न करा. माझं जे पर्सनली मत होतं ना, मी ती तुमच्यासोबत शेअर केलं. चला, दिवसाची सुरुवात जी टिफिननी झालेली आहे आणि मी आज बनवणार आहे कोबीची भाजी. सगळ्या प्रकारच्या भाज्या मुलांना टिफिनपासून तर जेवणापर्यंत सगळ्या द्यायची मी सवय लावली. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी शिवांशला तिखट देत नाही, पण तिखट जरी नसलं तरी तो प्रत्येक पालेभाजी असो किंवा ज्या काही फळभाज्या आहे, कुठल्याही भाज्या असल्या तरी तो सगळ्या खात असतो. तिखट जरी नसलं तरी त्या भाज्या त्याच्या पोटात जाणं तितकंच गरजेचं आहे. सो चला, नाश्ता आणि सकाळचं जेवण आणि त्याचबरोबर टिफिन हे सगळं आज एकच आहे, त्यामुळे आज जास्तीची धावपळ नसणार आहे. प्रत्येक वेळेस नाश्ता वेगळा होतो किंवा टिफिनची भाजी वेगळी, जेवणाची वेगळी, तर आज आहे ना टिफिन आणि जेवण दोघांसाठी कोबीची भाजी आणि चपाती असणार आहे. आणि नाश्त्यामध्ये दूध आणि मस्त अशी तुपाची पोळी बनवायची होती, त्यामुळे जास्त काही मला तामझाम नव्हता. सो आजच्या दिवसामध्ये ते बनवते आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर या आणलेल्या आहे सूर्यफुलाच्या बिया. या आधी मी मागच्या व्हिडिओमध्ये मुखवास कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवलं आणि या बियांना सगळ्यांना घरात खायला खूप आवडतात. सो आम्ही या ॲमेझॉनवरनं मागवल्या होत्या. सो थोडंसं तूप आणि मीठ टाकून आहे ना छान रोस्ट करून आणि त्या मग येता जाता असं खाण्यासाठी मी बनवून ठेवत असते. सो आता ते बनवायचं आहे, पण त्याआधी ना आज सकाळचं सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग जे काही मला गोष्टी अशा बनवायच्या असतात. हिवाळा म्हटलं की खाणं म्हणजे भरपूर असं खायला प्यायला लागतं, कारण की आपली उष्णता आपल्या शरीरातून कमी होत असते आणि ती मिळवण्यासाठी आपल्याला तेलाचे, तुपाचे, जसं आपल्या पूर्वजांनी सीझननुसार किंवा सणावारानुसार खाण्या पदार्थांमध्ये जे काही बदल केलेत ना त्या सगळ्या गोष्टी आपल्याला खाव्या लागतात. सो तसंच काही असतं आणि हिवाळ्यामध्ये खूप जास्त भूक लागते, त्यामुळे अधूनमधून असं बऱ्याच मुलांचंच नाही तर आपल्याला पण, म्हणून या सगळ्या गोष्टी अशा चालूच बनवायच्या असतात. थंडीचे लाडू बनवायचे आहे, पण त्याच्या आधी ना आमचं दिवाळी फराळ आज संपलंय, पण आम्हाला तेच खायचंय, म्हणजे मुलांना चिवडा आणि बेसनचे लाडू पाहिजे, त्यामुळे ते मला बनवायचे आहे. आणि त्याची recipe मी तुमच्यासोबत शेअर केली. सो ते आज माझा विचार आहे की मी आज बेसनचे लाडू बनवून घेते. सो चला आता व्हिडिओत काय काय होते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करत जा. लाईक केल्यामुळे ना तुम्ही एक व्हिडिओला लाईक केल्यामुळे ना माझा व्हिडिओ 10 लोकांपर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळे प्लीज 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 लाईक करा. सो चला आता पटकन मी नाश्त्याची तयारी करते. आता टिफिन चाललेला आहे. ही आहे किटली आणि इलेक्ट्रिक किटली आहे. यामध्ये आता रोज पाणी गरम होणार दिवसभरामध्ये 3 ते 4 वेळा, कारण की इतकं थंड बर्फासारखं पाणी आहे आणि त्यामुळे मग ते पाणी आम्हाला गरम करूनच प्यावं लागतं. सो प्रत्येक हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यात पण कधी कधी असं करतो आम्ही. सो आता
तर या केटलचा वापर ना बरेच जण दूध किंवा चहा बनवण्यासाठी करतात, पण आमच्याकडे मोस्टली तर इथे पाणी गरम करण्यासाठीच केलं जातं, कारण की इतकं बर्फासारखं पाणी असतं. आणि हे जे पाणी ना तेच पाणी आता सध्या तरी आम्ही पिणार आहोत जितक्या दिवस हिवाळा आहे, कारण की थंड पाणी पिलं की घसा बसतो आणि अजिबात देखील आवाज येत नाही. म्हणजे लास्ट टाईम मला असं झालेलं की 3 ते 4 दिवस आवाजच निघत नव्हता. चला त्यामुळे आता ते पाणी प्यायचं आहे. त्याचबरोबर हिवाळा म्हटलं की तुम्ही आम्ही ब्लँकेट वगैरे बघू शकतात आणि काही जे कपडे आहेत ना ते थंड होते, त्यामुळे मी ते सगळे पुन्हा बाहेर टाकले, जेणेकरून उन्हात जसा ऋतू बदलतो ना तशी कामातही आपला फरक पडतो. म्हणजे थोडंसं कामही आपलं एक्स्ट्रा आणि थोडंसं वेगळं असतं. जसं आता बघू शकतात ब्लँकेट इतके म्हणजे थंड असतात ना की मी रोज माझं डेली असतं की ते उन्हामध्ये छान मी टाकते आणि छान 1-2 तास तापले ना तर नंतर मी ते कॉटमध्ये ठेवत असते. म्हणजे रात्री ना ते खूप मस्त असे गरम लागतात. चला सकाळी सकाळी ऊनही छान होतं आणि तेवढ्या वेळासाठी ना मला गॅलरीमध्ये मी ज्यावेळेस कपडे अंथरून उचलायला येते ना, माझं काम असतं नेहमी की मी गॅलरीतले प्रत्येक झाडं मी चेक करून बघते, कारण की बऱ्याच वेळा त्यावरती किडे असतात, मवा असतो किंवा एखादं वेगळंच झाड आलेलं असतं आणि मग काय कटिंग करायचं आहे, कशाला पाणी द्यायचं, असा माझा छानसा वेळ थोडासा गॅलरीत मी घालवते आणि त्यानंतर मग माझं बाकीचं रुटीन असतं ना ते मी करत असते. आणि हे माझं नेहमीचं काम आहे गॅलरीतलं. सो चला इतकं सगळं झालं आणि त्यानंतर मी आले होते गावामध्ये. याचा इथला जास्त काहीही व्हिडिओ शूट केला नाही आहे, कारण की थोडीशी हिवाळ्याची खरेदी करायची होती त्यासाठी.
आता वाजलेत 12:30. जस्ट मी जाऊन आले गावामध्ये आणि आता शिवांशला आणायला जायचं आहे. आणि गावात का जाण्याचं कारण म्हणजे ना हिवाळा लागलाय आणि आमच्याकडे इतकी थंडी आहे जसं की तुम्हाला सांगितलं, आणि मग त्याचंच काहीच थोडंसं साहित्य होतं ना ते आणायला जायचं होतं. तर सगळ्यात पहिले ना येताना मशरूम घेऊन आलो आम्ही. आणि क्राफ्ट पेपर, बनियन घ्यायला गेलो होतो, कारण की काय होतंय ना, स्कूलचा ड्रेस घालताय, वरतून जॅकेट घालताय, पण तो जो शर्ट असतो तो इतका थंड लागतो, त्यामुळे त्यांना बनियन आणि हे थोडेसे जाडमध्ये आणलेले आहे, कारण की जे व्हाईट होते ते थोडे सॉफ्ट आणि खूप जास्त पातळ होते, त्यामुळे हे जाडमध्ये घेतले. त्यानंतर मग त्यांच्यासाठी ग्लव्ज घ्यायचे होते. सो बघू शकतात छान असे ग्लव्ज आहे, सॉक्स आहे, असं सगळं काही झालंय त्यांच्यासाठी. सो अशी सगळी काही शॉपिंग केली आणि ते खूप महत्त्वाचं होतं, आणणं गरजेच्या गोष्टी होत्या, त्या आज घेऊन आलो, कारण की ना आजारी पडण्याआधी काळजी घेतलेली बरी. सो ते आणलं आणि जे काही क्राफ्ट पेपर आणायचे होते, स्कूल चालू झालं की मग हे असं आपल्याला सगळं काही गोष्टी आणाव्या लागतात. आणि हो, ह्या चैन्स आणलेल्या आहे जॅकेटच्या, कारण की जॅकेटची चैन खराब झाली आणि इतकं सुंदर जॅकेटचं आहे ना, तर बघू शकतात मोठे मोठे मस्त असे जॅकेट आहे, पण त्याची चैन जी आहे ना ती खराब झाली आहे. सो आता त्याला चैन बसवायची आहे, त्याच्यासाठी या चैन घेऊन आलो. सो असे छोटे मोठे कामं असतात, रोज काही ना काही कामं असतात आणि मुलं स्कूलला गेली का मग ते आम्ही आम्ही कामं करतो. सो हे
चला अशी सगळी शॉपिंग झाली. हिवाळा म्हटलं की मुलांना एकतर आमच्याकडे इतकी थंडी असते ना की आधीच काळजी घेतलेली कधीही योग्य नाही, तर मग नंतर सर्दी खोकला ऋतू बदललं की ते होत असतं. सो हे सगळे कामं केले, त्याचा व्हिडिओ मी जास्त शूट नाही केला, कारण की गावात पण इतकी गर्दी होती ना, झटपट ती कामं आवरली. थोडासा भाजीपाला आणला, मशरूम आणलेला आहे आणि हे सगळं आणलं. त्यानंतर घरातली नंतर कामं करायला सुरुवात केली. आता आहे ना शिवांशला मी घेऊन आले, जेवण झालं, त्याला जे आणलेले बनियन वगैरे होते ते ट्राय केले आणि दुपारनंतर मग घेतलं फायनली इथे बेसनचे लाडू बनवायला. recipe मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हिवाळा चालू झाला आहे, लोकं हिवाळ्यामध्ये थंडीचे डिंकाचे लाडू बनवतात आणि आमचं अजून इकडे दिवाळीचंच फराळ बनवायचं चालू आहे. प्रत्येकाच्या घरात हेच असतं, म्हणजे करंजीचं सारण उरलं असेल तर करंजी बनवतात, कोणी चिवडा, पण लाडू आवडले आणि ते पण चांगलेच आहे, तुपाचे बनवतो त्यामुळे तेही काही वाईट नाही आहे. म्हणून म्हटलं चला प्रत्येकाची इच्छा आहे तर आधी त्यांना हे लाडू बनवून खाऊ घालूया आणि अजून जास्त थंडी पडली की त्यानंतर म्हणजे काही खारी खोबऱ्याचे डिंकाचे लाडू आहे ते तर आपण बनवतोच. आणि थंडीही यावर्षी असं सांगताय की भरपूर आहे, त्यामुळे चला ते लाडू तर बनवताच येतील, पण सध्या प्रत्येकाला जे आवडतं ना ते बनवून द्यायला मला तितकंच जास्त आवडतं. म्हणून मग मी बाकीची कामं सोडली आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे हे 4 वाजता मी हे लाडू बनवायला घेतले होते. कारण की कितीही म्हटलं तरी आपल्याला प्रत्येकाला दिवसभरात इतकी कामं पुरतात ना की अजूनही बरीच कामं आपली पेंडिंग असतात. तशी माझीही बरीच कामं आहे. सो चला तुमच्यासोबतही व्हिडिओ मी शेअर करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी हाऊसवाईफ आहे आणि ॲज अ होममेकर म्हणून मी फक्त माझ्या घरातलं जे काही डेली रुटीन आहे ना तेच तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे ज्यांना हे व्हिडिओज आवडत असेल त्यांनी ते बघा आणि ज्यांना आवडत नसेल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर, आपल्याच नाही यूट्यूबवरती भरपूर लोकांचे व्हिडिओज असतात ते बघू शकतात. कारण की मला मागे एकदा कमेंट आली होती, काय तो पसारा पसारा दाखवते. सो माझं जे काही आहे ना डेली रुटीन तेच मी शेअर करते, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर नक्की बघा. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि लाडू कसे झाले त्याची recipe तुम्ही मागच्या व्हिडिओत पण जाऊन बघू शकतात. पण मागच्या वेळेस झालेली थोडीशी चूक होती ती मी यावेळेस सुधरवली आहे. आणि कारण की ती चूक अशी की बेसन माझ्याकडनं लास्ट टाईम कमी भाजलं गेलं होतं आणि यावेळेस इतके प्रॉपर असे झालेत ना की सगळ्यांना खूप जास्त आवडले. रात्रीचं सगळं जेवण झालं, क्लिनिंग केलं आणि हे काही फ्रूट्स आणलेले होते ते ठेवायचे बाकी होते, ते फ्रूट्स वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं आणि रात्री असं किचन वगैरे व्यवस्थित क्लीन केलं की दुसऱ्या दिवशीची सकाळही आपली छान जाते. चला भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. So bye.